नळदुर्ग येथे बौद्ध विहार महात्मा बसवेश्वर महाराज ट्रस्टी वसंतराव नाईक स्मारकासह नळदुर्ग तालुक्याचा प्रश्न मार्गी लावणार, तुळजापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे प्रतिपादन. लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी असेल, अर्चना अर्चनाताई पाटील यांचे प्रतिपादन. अर्चनाताई पाटील यांच्या हस्ते एक हजार साड्यांचे करण्यात आले वाटप. महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रातल्या महिलांचा सन्मान वाढविण्याचे काम प्रामाणिकपणाने केले आहे. महिलांचा आत्मसन्मान वाढला पाहिजे हा हेतू लक्षात घेऊन आपली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू केली आहे. ही योजना कायमस्वरूपी असून दरमहा पंधराशे रुपये प्रमाणे वर्षाला अठरा हजार रुपये लाडक्या बहिणीला मिळणार आहेत. विरोधक ही योजना बंद पडणार आहे अशा प्रकारचा भास नागरिकात पेरत आहेत, परंतु महिलांच्या उत्कर्षासाठी अनेक योजना चालू करून नळदुर्गच्या इतिहासात इतिहासात दहा हजार बेरोजगारांना त्यांच्या हाताला काम मिळणार आहे. याचबरोबर बौद्ध विहार, महात्मा बसवेश्वर महाराज सृष्टी, वसंतराव नाईक स्मारक, नवीन पाईपलाईन, पाणी टाकी, एम I D C यांच्या सह नळदुर्ग तालुक्या तालुक्याचा प्रश्न मार्गी लावणार आहोत, असे परखड मत तुळजापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी केले. नुकतेच नळदुर्ग येथे अंबाबाई मठात नळदुर्ग शहरात गरीब महिलांचा राणा जगजितसिंह पाटील जगजितसिंह पाटील व अर्चनाताई पाटील यांच्या वतीने साड्या वाटप करण्यात आले. त्या प्रसंगी ते बोलत होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कदापि बंद होणार नाही, कारण ही योजना महायुती सरकारने बंद पाडण्यासाठी चालू केलेली नाही. तर माझ्या लाडक्या नंदांना नंदी नंदानी घाबरून जायचं नाही, ही योजना कायमस्वरूपी चालू असेल, असे प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा अर्चनाताई पाटील यांनी केले. तुळजापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील जगजितसिंह पाटील व अर्चनाताई पाटील यांचे आगमन होताच महिलांनी गुलाब पुष्पाची उधळण करत या दोघांचं स्वागत केले. यावेळी भाजपाचे नेते सुशांत भूमकर, नेते रणजित सिंह राजा ठाकूर, माजी नगरसेवक संजय बताले, माजी प्रभारी नगराध्यक्ष नय्यर जागीरदार, शहराध्यक्ष धीमाजी घुगे, पद्माकर घोडके, गणेश मोरडे, माजी चेअरमन दत्तात्रय कोरे, संजय विठ्ठल जाधव, बबन चौधरी, श्रमिक पोद्दार, सागर हजारे, निरंजन राठोड, डॉक्टर स्वाती जितेंद्र पाटील, कल्पनाताई गायकवाड, क्षमाबाई राठोड, बबलू रणे, पांडू पुदाले, बंडू पुदाले, संभाजी कांबळेसह महायुतीचे भरगच्च कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रम संपल्याच्या नंतर एक हजार महिलांना स्वत अर्चनाताई पाटील यांच्या हस्ते साडी वाटप वाटप करण्यात आले. सागर डुकरे यांनी रांगोळीच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनांची प्रतिकृती काढली असून सागर डुकरे यांचे आमदार राणा पाटील यांच्या यांनी डोक्यावर हात ठेवून कौतुक केले व कार्यक्रमाच्या स्थळासमोरील रांगोळी.